माझं नाव श्रीराम बिभीषण शिंदे. मी अं, कुठून आलो ते सांगतो. मी मोरणचीतनं आलो. जोशना रवींद्र शिंदे, इयत्ता दुसरी. पूनम बाळू शिंदे, इयत्ता इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचं नाव आहे पुनरुत्थान समरसता गुरुकुलम. माझं नाव काजल किसन जाधव, इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचं नाव पुनरुत्थान समरसता गुरुकुलम. मी आधी कार्पेशनवर खेळ करत होते तेव्हा मला काका सापडले. मी काकांकडे पैसे मागत होते दररोज. एकदा काय झालं, मला काका म्हणले माझ्या शाळेत किती काय? मी म्हणले हा.
आपण आता मुलांची नावं ऐकली, कोणाचं अक्षय, कोणाचं पूनम, कोणाचं आणखी काही पूजा. तर ही नावं सांगण्याची ही आत्ता ही पहिलीच पिढी आहे की जी नावं सांगतील, नाही तर यांना सांगायलाही नाव नाही, गावही सांगायला नाही, अशी यांची पद्धत असते. भटके आणि विमुक्त समाजातली ही मुलं आहेत, विशेष करून पारधी समाजातली. आणि त्यामुळे अशा प्रकारचे ना त्यांची जी नावं असतात, तर कोणाचं पिस्तुल्या, कोणाचं सायकली, कोणाचं काडतुस्या, कोणाचं टपाल्या, अशा प्रकार, कोणाचं संगजिऱ्या, कोणाचं शहा झांगिऱ्या.
माझं नाव अक्षय बाळू शिंदे, इयत्ता चौथीत आहे. माझ्या गावाचं नाव उस्मानाबाद.
महाराष्ट्रभरात पारधी समाजावर अनेक अत्याचार व्हायचे, पोलिसांकडनं व्हायचे किंवा कुठेही दरोडा झाला तरी त्या पारधी समाजाला पकडून आणून त्याच्या टे पोलीस कस्टडीत ठेवलं जायचं. आणि ह्या ह्याच्यातनं पोलीस कस्टडीमध्ये ठेवल्यानंतर काही वेळेला महिलांवरती अत्याचार व्हायचे. मुलं भेटायची ती एस टी स्टँड किंवा कोर्टाच्या आवारात. आणि मग असं लक्षात आलं की या मुलांना आपण जर शिकवलं तरच यांच्यात बदल होणार.
आई मला आभाळीचा चंद्र हवा ग,
आई मला आभाळाचा चंद्र हवा ग,
चंद्र हवा चंद्र मला चंद्र हवा ग.
चंद्र हवा, चंद्र हवा, चंद्र हवा.
करे काय.
चिंचवडला, मी चिंचवडचा असल्यामुळे चिंचवडला क्रांतीवीर चाफेकरांचा वाडा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला शंभर वर्ष झाली चाफेकरांच्या बलिदानाला, म्हणून आम्ही संकल्प सोडला की हा जीर्ण झालेला वास्तू जी आहे ती पुन्हा उभं करू. हा सगळा वाडा पुन्हा दोन हजार पाचला जसाच्या तसा पुन्हा आम्ही उभा केला.
तर लक्षात असं आलं, जे आलेले कार्यकर्ते होते, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या कन्या, असे सगळे अनेक कार्यकर्ते, संघाचे कार्यकर्ते, बाकीचे बाहेरची सगळी मंडळी आली होती, भगतसिंगांचे नातू पणतू आलेले होते, असे सगळे आले. त्यांनी सांगितलं की हा वास्तू उभी राहिली, पण असा समाज आता आपल्याकडे नाही, समाज सगळा वेगळ्या दिशेने चाललेला आहे. तुम्ही या ठिकाणी असं काहीतरी काम उभं करा की ज्याच्यामुळे समाजात बदल होईल. आणि म्हणून आम्ही ही गुरुकुलाची संकल्पना मांडली. त्यात पुनरुत्थान म्हणजे भारताचं पुनरुत्थान करायचं आहे, पुनर्वैभवाला न्यायचं आहे. समरसता म्हणजे ह्याच्यातली विषमता दूर करायची, सर्व समाज एक आहे अशा प्रकारची भावना आपल्याला समजायची. आणि गुरुकुल म्हणजे जो पूर्ण स्वावलंबी, स्वतःच्या याच्यावरती आत्मविश्वासानं जगू शकेल असं शिक्षण देणारं गुरुकुल पद्धती. म्हणून या प्रकल्पाचं नाव पुनरुत्थान समरसता गुरुकुलम.
मा सरस्वती शारदे, मा सरस्वती शारदे, घोर इस अज्ञान।
पहिली ते चौथीपर्यंत त्यांना मराठी सगळं व्यवस्थित वाचता आलं पाहिजे, संस्कृत वाचता आलं पाहिजे, इंग्रजी वाचता आलं पाहिजे. दर वर्षाचा अभ्यासक्रम जो सरकारने ठरवलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही काही भर घालतो आणि आमची पुस्तकं आम्ही तयार करतो.
प्रथमतः प्रभुणे काकांनी आम्हाला सांगितलं की पाठ्यपुस्तकं महत्त्वाची नसतात, तर त्यामध्ये मुलांचं निरीक्षण करणं आवश्यक असतं. ज्या पद्धतीची मुलं असतात त्या पद्धतीनं त्यांना शिक्षण देणं गरजेचं असतं. म्हणून आम्ही सुरुवातीच्या दोन तीन महिन्यामध्ये मुलांच्या निरीक्षणावर जास्तीत जास्त भर दिला आणि निरीक्षणातून शिक्षण याकडे आमचा कल राहिला.
चौथी ते पाचवीच्या काळात इंग्रजी, मराठी, संस्कृत, हिंदी चारही भाषा उत्तम बोलता आल्या पाहिजेत. विज्ञानाची आवड निर्माण झाली पाहिजे. बारावीपर्यंत त्यांना आयुर्वेदाचा अभ्यास झालेला असेल, कारण त्यांना वनस्पतीचं ज्ञान आहे. ज्यांना ही दगड घडवता येतात, वाडा घडवता येतो, अशा वडार कुटुंबातली मुलं आहेत, त्यांना आर्किटेक्टला जायचं असेल तर बारावीनंतर जाऊन चालणार नाही, त्याच्या आधी प्राथमिक त्याला ज्ञान आलं पाहिजे. मी मगाशी म्हणलं की इथले शिक्षक, इथले मुलं आणि इथले कार्यकर्ते मिळून आमचा पाठ्यक्रम तयार होतो. हा पंचवीस एक जणांचा आत्ताचा आमचा गट आहे. हा गट दरवर्षी याच्यात किमान चार पाच जणांची भर पडणार आहे. साधारणतः तीन एकशे मुलांचं हे धरलं तर या तीन एकशे मुलांच्या भोजन, निवास हा सगळा खर्च केला. आजच आम्हाला जवळ एक तीस एक लाख रुपये दर वर्षाला लागतात.
तीस लाखातले पंधरा लाख ही आम्हाला रोख रक्कम लागते आणि पंधरा लाख धान्य वस्तू रूपाने येत असतात. त्याच्याकरता कार्यकर्ते, शिक्षक हे आपल्या शिकवण्याचा याच्या वेळानंतर समाजात हिंडत असतात, पैसे जमा करत असतात आणि त्यातनं हे चालवतात. जर असा निधी समाजाकडनं, संस्थांकडनं मिळत राहिला तर ह्या शिक्षकांचा वेळ मुलांना घडवण्याकरता अधिक होईल. याला समाजाने त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे. तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनी याच्यामागे उभं राहिलं पाहिजे. याच्यामध्ये अजून आम्ही काय केलं पाहिजे? स्वामी विवेकानंदांनी जे स्वप्न पाहिलं उज्ज्वल भारताचं, डॉक्टर कलामांनी जे स्वप्न पाहिलं की एक उत्तम भारत तयार होईल आणि सर्व याच्यातलं ते स्वप्न साकार करण्याकरता एकदम तळागाळातला जो नामशेष होतो की काय, अन्याय अत्याचाराने पीडित असलेला, याच्यापासून शिक्षणापासून दूर असलेला हाही वर्ग या भारताच्या भवितव्याच्या ह्याच्याशी जोडला जाईल. आणि त्यासाठी आपणा सर्वांच्या पुढे आव्हान आहे की आपण सर्वांनी या प्रकल्पात, उपक्रमात सहभागी व्हावे तन मन धनाने.